4 वर्षापूर्वी पालघर जिल्ह्यात घडलेलं साधूंचं हत्याकांड आता पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेलं आहे. दिनांक 16 एप्रिल 2020 रोजी रात्री 9 ते 10 वाजेच्या सुमारास गडचिंचले या गावामध्ये 2 साधूंची आणि एका चालकाची क्रूरपणे दगडाने आणि लाठ्या काठ्याने ठेचून हत्या करण्यात आली होती. त्यामध्ये कल्पवृक्षगिरी महाराज आणि सुशीलगिरी महाराज यांचं दुःखद निधन झालं होतं, तर ड्रायव्हर निलेश तेलगाडे यांचंही निधन झालं होतं. हे प्रकरण मोठ्या प्रमाणावर गाजलं. त्यावेळेस 250 लोकांना अटक करण्यात आली. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी यांचं निलंबन करण्यात आलं. एसपींची बदली झाली आणि त्यानंतर हे प्रकरण CID कडे गेलं. खरं तर पालघर जिल्ह्याला हा काळीमा लागला होता. गेली 4 वर्ष हा विषय सतत धगधगत आहे. म्हणजे कोरोना काळामध्ये साधू प्रवास करत असताना कासा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्यांची इको कार गडचिंचले या गावामध्ये अडवली गेली आणि पोलिसांच्या समोर तिथे लाठ्या काठ्यांनी हल्ला झाला आणि त्यावेळेस ही गंभीर घटना घडली होती. त्यावेळेस मुख्यमंत्री पदावर उद्धव ठाकरे होते, गृहमंत्री अनिल देशमुख होते आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये हिंदू साधूंची हत्या झाली म्हणून मोठ्या प्रमाणावर साधूंनी आणि विशेषतः हिंदू संघटनांनी आवाज उठवला होता. प्रकरण CID कडे गेल्यानंतर ते CBI कडे द्या अशी ही मागणी केली गेली होती. आत्ता देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांनी नुकतंच असं सांगितलंय की या हत्याकांडाचा सूत्रधार हा समोर येणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे म्हणजे त्याच्या पूर्ण एकूण माहिती घेऊन किंवा ज्या पद्धतीने त्यांनी जो तपास गृहमंत्र्याकडे होता तो सगळा बघून त्यांनी खरा सूत्रधार कोण हे आता लवकरच समोर येईल असं सांगितलं आहे. आणि त्यांच्या या विधानाने एकच खळबळ माजलेली आहे. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर खरा सूत्रधार कोण हे बाहेर आल्यानंतर त्यावेळचं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते अडचणीत येण्याची शक्यता आहे. जे उद्धव ठाकरे आणि अनिल देशमुख, जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्यावर टीकेची झोड उठवली जाणार आहे. आणि एकूणच हा प्रकरण कसं घडलं, हा प्रकार कसा घडला आहे याची माहिती, इत्थंभूत माहिती ही बाहेर येईल याची शक्यता निर्माण झालेली आहे. राष्ट्रीय विद्वत परिषदेने या संदर्भात एक याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी न्यायाची मागणी केलेली आहे. साधूंना न्याय कधी मिळणार अशी वारंवार मागणी केली जाते आणि त्यातच आता खरा सूत्रधार कोण याची चर्चा सुरू झाल्याने पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे.